नमस्ते, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. saral seva bharti 2025 मध्ये जुलै महिन्यामध्ये तुमच्यासाठी एकदम आनंदाची गोष्ट आलेली आहे. 16 विभागासाठी सरकारने 57,000 कोटीचं काय निधी जो आहे तर तो वाटप केलेला आहे. आता या 16 विभाग कोणकोणते आहे आणि या निधीवरून 16 विभागात भरती येणार का हे कसं सिद्ध होईल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. सरकारकडून यामध्ये निधी मंजूर झालेला आहे आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे सगळं झालेलं आहे. 16 विभागाची भरती आपण बघणार आहोत. यापूर्वी मी लाईव्ह व्हिडिओ बनवला होता, पण लाईव्हच्या व्हिडिओला ज्यावेळेस विद्यार्थ्यांनी पाहिलं तर त्यावेळेस फार बफरिंग होती आणि गोष्टी ज्या आहेत तर त्या फार हेअर अँड there होत्या. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कमेंट केले की सर याचा एक छोटंसं स्मॉल व्हर्जन अपडेट करा, पॉवर पॅक अपडेट करा आणि आम्हाला माहिती द्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी हे आपलं एक ॲप्लिकेशन आहे, E Swayam application आहे. यावरती आपण सरळ सेवा भरतीसाठी स्पेसिफिकली इंग्रजीसाठी आपण काय केलेलं आहे की तयारी करून घेतोय, ज्यामध्ये जर तुम्ही आतापर्यंत कधीही कोणत्याही भरतीसाठी पेपर दिलेला नसेल तर इंग्रजी तुम्ही 0 ते मास्टर लेवलपर्यंत जाऊ शकता. हा प्रॉमिस आहे. 499मध्ये आहे सध्या, 50% डिस्काउंट आहे. तुम्ही एकदा डेमो घ्या, डेमो बघा आणि पटलं तर तुम्ही लगेच कोर्स कन्सिडर करू शकता. चला आता बघूया अर्थसंकल्प. आता जे पावसाळी अधिवेशन चालू आहे यामध्ये 16 विभागांनी मोठ्या प्रमाणावर निधी मागितलेला आहे. 9 जून ते 20 जून, मी बऱ्याच वेळेस या 2 तारखेचा काय केलेला आहे, संदर्भ दिलेला आहे. 9 जून ते 20 जून मंत्रालयात वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या ज्या बैठकी झालेल्या आहेत ना, तर त्या या संदर्भात झालेल्या होत्या. आता कोणत्याही मंत्र्यांची जर बैठक होत असेल तर महत्त्वाचा मुद्दा असतो निधी, कोणत्या डिपार्टमेंटला निधी मिळाला पाहिजे, कोणी तो दिला पाहिजे, या संदर्भातच. आता ह्या ज्या मीटिंग झाल्या होत्या तर या डिपार्टमेंट वाईजमध्ये डिपार्टमेंटला किती निधीची गरज आहे आणि या निधी जर जनकल्याणासाठी उपयोग करायचा आहे तर त्यासाठी लागणारे माणसं किती आहे, स्पेसिफिकली रिक्त पदाबद्दल ते जे अपडेट आलं होतं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्याचा संदर्भ जे आहे तर ते घेऊन आपण आता याच्या 16 विभागामध्ये 100% भरती होणार आहे हे मी सांगतोय तुम्हाला. व्हिडिओ तुम्ही बिलकुलही स्किप करू नका, कारण महाराष्ट्र शासनाच्या या अपकमिंग भरती ज्या आहेत ना तर त्यातली खडा ना खडा डिटेल ना डिटेल तुम्हाला माहिती असायला पाहिजे. मी तर म्हणतो महाराष्ट्र शासनाचे किती विभाग आहे, ते विभाग काय काय काम करतात आणि त्यांची मुख्य उद्दिष्ट काय हे देखील तुम्हाला समजलं पाहिजे. बघा आता हे महाराष्ट्र DGIPR हे यांचं ट्विटर हँडल आहे, एक्स हँडल आहे. यावरती त्यांनी कधीचं आहे हे मी तुम्हाला दाखवतो. हा बघा इथे तारीख पण दिलेली आहे, जून 25चं आहे, हे 25 जूनला आहे, सॉरी 25 नाही 30 जूनचं आहे, 30 जून 2025चं. एक मिनिट, याला मी थोडंसं बघा 30 जूनचं हे काय आहे, ट्विट आहे. आणि या ट्विटमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, विधिमंडळाच्या जून 2025च्या पावसाळी अधिवेशनात उपमुख्यमंत्री तथा राज्याचे वित्त व नियोजन मंत्री अजित पवार स्पीक्स अजितदादा यांनी 57,509 कोटी आणि 71 लाख रुपयांचा पुरवणी मागण्याचा विधिमंडळात सादर केला. हा निधी प्रामुख्याने किती? 57,509 कोटी, हा 1 कोटी, 2 कोटी, 3 कोटी असे नाही, 57,000 कोटी एवढा निधी काय केलेला आहे की विधिमंडळात त्यांनी सादर केला. हा निधी प्रामुख्याने राज्यात रस्ते, मेट्रो, सिंचन यासारख्या योजनाचा पायाभूत प्रकल्पासाठी तसेच सिंहस्थ कुंभमेळ्याचे नियोजन व अंमलबजावणीसाठी महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना, आरोग्य योजना आली म्हणजे आरोग्य विभागात काम करणारे लोक सुद्धा आले, ठीक आहे. संजय गांधी निराधार योजना, अनुदान योजना, मागास विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना तसेच दुर्बल वंचित समाज घटकांच्या विकासासाठी उपयोगात आणण्यात येणार आहे. आता हा जो 57,000 कोटी आहे तर हा कोणकोणत्या डिपार्टमेंटनी काय काय मागवलेलं आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. तर ही काय आहे की ही मागणी जी केली आहे ना तर त्याची ही पुरवणी आहे. आता यामध्ये कोणकोणत्या, ही माहिती थोडीशी दुसर आहे, मी खाली आपल्यासाठी पीपीटी देखील आणलेली आहे. तर यामध्ये काय काय आहे काय काय नाही ते आपण बघूया. यामध्ये 16, हा बघा, हा तुमच्यासाठी तक्ता महत्वाचा आहे. या पुरवणी मागण्यामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या विभागाच्या पुरवणी मागण्या अंतर्भूत झाल्या ते विभाग पुढील प्रमाणे आहेत. आता हे काय आहेत, 16 विभाग आहे. 16 विभागांनी किती कोटीची मागणी केली होती आणि त्यांना किती कोटी रक्कम मिळणार आहे ते आपण बघूया. बघा, नगर विकास विभाग यामध्ये 15,465 कोटी काय निधी आहे. सार्वजनिक बांधकाम, आता या फक्त ही एकदा ऐकून घ्या, पुढे मी पीपीटी मध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की या नगर विकासमध्ये कोणकोणते पदं येतात, कोणकोणती भरती येणार आहेत, सार्वजनिक बांधकाममध्ये कोणती भरती येणार, हे सगळं डिटेल सांगितलेलं आहे. नगर सार्वजनिक बांधकाम विकासमध्ये 9,068 कोटी आहे. ग्राम विकास विभागामध्ये 4,733 आहे. सामाजिक न्याय विभाग 37,798, न्याय विधी व न्याय विभागाच्या 5,000-5,500 जागाची जाहिरात मी या अगोदरच बनवली होती, ती याच आधारे बनवली होती. ना सहकार पणन वस्त्रोद्योग आहे, महिला व बाल कल्याण विकास आहे, जलसंपदा आहे, गृह विभाग आहे. जलसंपदामध्ये जास्त जागा येणार नाहीत, 18 ते 20 जागा आहेत. जलसंपदा आणि जलसंधारण ही दोन वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, पाण्याच्या संदर्भातच काम करतात, पण जलसंधारण आणि जलसंपदा हे वेगवेगळे आहे. मागच्या वर्षी भरती झालेली होती आणि याच्यामध्ये सध्या 18 ते 20च आहे. पण जे मोठमोठाले डॅम वगैरे आहेत ना, तर त्यांच्या दुरुस्तीसाठी म्हणा किंवा त्यांच्या नियोजनासाठी हा 2663 कोटीचा काय आहे निधी मंजूर केला आहे. गृह विभाग म्हणजे पोलीस खात्यासाठी 1461 आहे. विधी व न्याय विभाग आहे, अन्न नागरी पुरवठा, वैद्यकीय शिक्षण, शालेय शिक्षण, आदिवासी विकास, अल्पसंख्याक विकास, हे सगळे जे आहेत ना तर सगळे डिटेल आपण वन बाय वन पाहणार आहोत. आणि सदरील विभागामध्ये किती पदे येऊ शकतात आणि कोणकोणत्या प्रकारची भरती आहे. आता कोणकोणत्या विभागांना सर्वाधिक निधी मंजूर झाला ते पाहणार आहोत, त्या विभागामध्ये भरती होणार आहे का ते पाहणार आहोत, कुठल्या पदासाठी संधी मिळू शकते, तयारी कशी करायची आणि ही माहिती तुमच्यासाठी खरोखर महत्त्वाची आहे का कसं ते आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिला जो विभाग आहे तो आहे नगर विकास विभाग. यांना मंजूर निधी किती झाला? 15,654 कोटी एवढा काय झालेला आहे की निधी मंजूर झालेला आहे. आणि याचं काम काय असतं या विभागाचं? शहरांचा विकास करणे, नगर परिषद आणि महानगरपालिका यांचा काय असतो की कारभार हा नगर विकास विभागामार्फत केला जातो. आणि या दोन्हीही भरत्यांचे बिगुल जे आहेत तर ते वाजलेले आहेत. महानगरपालिकेच्या आता जाहिराती यायला सुरू झालेल्या आहेत, 2-3 जाहिराती आलेल्या देखील आहेत, नगर परिषदेची देखील जाहिरात येणार आहे. पदं कुठली कुठली असणार आहे? स्वच्छता निरीक्षक, अभियंते, लिपिक, नगररचना अधिकारी आणि भरपूर अशी गट क आणि गट ड ची देखील पदं असणार आहे. स्वच्छता निरीक्षक हे जे पद आहे सगळे म्हणतात की MPSC मार्फत भरल्या जाणार आहे, MPSC मार्फत भरल्या जाणार आहे. बट पर्सनली मी सांगतो, कदाचित मी चुकीचाही असू शकतो, स्वच्छता निरीक्षक हे जे पद आहे ना तर स्टेट लेवलच्या याच्यावरती कदाचित जाऊही शकतं, कदाचित नाही जाऊ शकत. कारण सरकारसाठी महत्त्वाचं काय आहे? टॅक्स जमा करणं, महसूल जमा करणं हा प्रायमरी उद्देश आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांचं स्वास्थ्य, आरोग्य आणि लोकांचं संरक्षण, म्हणजे महसूल, पोलीस आणि आरोग्य खातं हे जे तीन आहेत ना तर हे सरकारचे प्रायमरी आहे. म्हणजे या तिघांमध्ये जाहिरात नक्कीच येणार. स्वच्छता वगैरे जे आहे ना तर ती स्थानिक लेवलवरती होऊ शकते. म्हणून मला थोडीशी डाऊट आहे मनामध्ये की स्वच्छता निरीक्षक हे पद जे आहे तर ते MPSC कडे जाईल. मला वाटतं सरळ सेवेकडूनच ते चाललं जाणार आहे. नगर परिषद गट क आणि ड साठी आतापासूनच तुम्ही काय करा, तयारी ठेवा. दुसरा जो विभाग आहे तो आहे सार्वजनिक बांधकाम विभाग, PWD. ठीक आहे, PWD साठी किती? 10,656 कोटी एवढा निधी मंजूर झालेला आहे. आणि PWD या सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असतं की मोठमोठाले रस्ते बांधणे, पूल आणि इमारती, सार्वजनिक तर नाही, हा सार्वजनिक ठिकाणी पण आणि ज्या शासकीय इमारती आहेत तर त्यांचं बांधकाम करणं यासाठी हे काय करतं, हे डिपार्टमेंट काम करत असतं. आणि यामध्ये जी भरती येणार आहे तर ती इंजिनिअरिंग पदासाठी चांगली येणार आहे. कनिष्ठ अभियंता असेल, वरिष्ठ अभियंता असेल, स्थापत्य सहाय्यक असेल, लिपिक पद तुम्हाला सगळ्या भरतीमध्ये दिसणार आहे. अभियंता पदाची ही काय असणार आहे, एक मोठी संधी तुमच्यासाठी असू शकते. पुढचं जे आहे ते आहे ग्रामविकास विभाग. ग्रामविकास विभागासाठी 4,322 कोटी मंजूर झालेले आहेत. आणि त्याचं काम काय आहे की गावांचा सर्वांगीण विकास करणे, रस्ते, वीज, लाईट या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या गावावरती असायला पाहिजे, पाण्याची सुविधा व्यवस्थित असायला पाहिजे. आणि संभाव्य भरती जी आहेत तर ती ग्रामविकास, ग्रामसेवक आणि विस्तार अधिकारी तसेच बाकीचेही 1-2 पदं जे आहेत तर ते येणार आहेत. ग्रामसेवक ही परीक्षा लवकर येण्याची शक्यता आहे.
हे लक्षात ठेवा. ग्रामविकास विभागामार्फत ही ग्रामसेवक जी आहे तर ही परीक्षा देखील लवकर होऊ शकते. नाव चौथं जे आहे तर ते आहे सामाजिक न्याय विभाग. यासाठी 3072 कोटी काय आहे संकल्पित आहे. याचं काम काय आहे की अनुसूचित जाती जमाती व अपंगासाठी विशेष करून योजना बनवणे आणि त्यावरती काम करणं. यामध्ये संभाव्य जी भरती असणार आहे ना तर ती वसतिगृह अधीक्षक, योजना सहाय्यक आणि समुपदेशक, तसेच लिपिक, then लेखाकोषागार ही देखील म्हणजे काय म्हणता येईल गट क आणि गट ड ची देखील काय असणार आहे यामध्ये पद असणार आहे. ना पाचवा जो विभाग आहे तो आहे सहकार आणि पणन क्षेत्र, सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभाग. यासाठी 2635 कोटी रुपयांचा निधी जो काय आहे तो प्रस्तावित आहे. काम काय आहे? बँका, सहकारी संस्था. आता सहकार क्षेत्र म्हणजे जवळपास भ्रष्टाचार आलाच प्रत्येक तालुक्याला आणि जिल्ह्याला, तालुक्याला तर नाही पण जिल्ह्याला ज्या काही सहकारी आणि कॉपरेटिव्ह बँका आहेत तर त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक दिवशी काय होतं की घोटाळा होतो. आता हा जो एवढा निधी आलाय ना तर हा काय फक्त भ्रष्टाचारासाठी आलाय का? बघा, मी शब्दसुद्धा फार समयसूचकतेने मोजून मापून बोलतोय. हा जो निधी एवढा आलाय हा फक्त भ्रष्टाचारासाठी आलाय का? नाही, हा काम करण्यासाठी पण आलेला आहे. म्हणून मी तुम्हाला एवढं शाश्वतपणे सांगू शकतो की पुढची भरती जी आहे तर ती येण्यात आहे. राईट ना. आता संभाव्य भरती, माझ्या बोलण्यामागचा काय अर्थ जो आहे तो हिडन अर्थ आहे, तो देखील तुम्ही काढू शकता. लेखनिक, यामध्ये कोणते पद येणार आहेत सहकार क्षेत्रामध्ये? लेखनिक, निरीक्षक आणि अधिकारी ही पदे येणार आहे. जिल्हा बँक आणि सहकारी बँक संस्थामध्ये काय आहे ही भरती देखील येऊ शकते. नाव अगेन हे आपलं थोडंसं प्रमोशन, ऑल राईट, जर पटलं तर नक्की घ्या. महिला व बाल कल्याण विकास, बघा आता मागच्या वर्षी देखील याची भरती झाली होती, पण या वर्षी देखील भरती होणार आहे, कारण महिलांवरती आणि मुलांवरती जे अत्याचार आहेत ना, लैंगिक अत्याचार म्हणा किंवा बाकीचे अत्याचार आहेत, तर या दिवसेंदिवस घटना वाढत आहेत. म्हणून महिला सक्षमीकरणासाठी व बालकांच्या विकासासाठी 2521 कोटी रुपये एवढं काय आहे की रक्कम जी आहे तर ती प्रस्तावित आहे. यामध्ये अंगणवाडी आणि महिला योजना, विविध गावातील म्हणजे प्रत्येक गावात वाडी वस्ती तांडा जे काही गाव असेल तर तिथं अंगणवाडीचं नियोजन करणार आहे. महिलांसाठी योजना आहे, महिलांसाठी आणि विशेष करून छोट्या मुलांसाठी त्यांचं संगोपन किंवा जे काय म्हणता येईल की लहान मुलांना डाळ म्हणा किंवा बाकीच्या जरुरतीच्या गोष्टी ज्या आहेत ना तर ते खाण्यापिण्याच्या गोष्टीसाठी ही काय आहे योजना यासाठी असणार आहे. म्हणजे नवीन जर माता असेल, गरोदर मा जर असेल तर त्यांच्यासाठी विविध योजना ज्या आहेत तर या विभागामार्फत चालल्या जाणार आहे. तर यासाठी संभाव्य भरती कोणती आहे? सेविका असणार आहे, पर्यवेक्षक, पर्यवेक्षिका आणि बाल विकास अधिकारी, तसेच भरपूर असे काय असणार आहे लिपिक गट क आणि गट ड ची पदं असणार आहे. मी सगळे काही मेन्शन केले नाही, हळूहळू मेन्शन करेल मी. महिला उमेदवारांसाठी ही चांगली संधी असणार आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, 12वी पास असेल तर तुम्ही या WCDच्या या डिपार्टमेंटच्या या जाहिरातीसाठी आतापासून तयारी करू शकता.
सातवं जे आहे तर ते जलसंधारण विभाग. मी आत्ताच काल परवा ॲड बनवली, जवळपास 5,000-5,500 जागा आहेत. जलसंधारण आणि जलसंपदा, जलसंपदा म्हणजे काय, मोठमोठाले कालवे वगैरे जे आहे तर त्यांचं पाण्याचं नियोजन, MIDC साठी लागणारं पाण्याचं नियोजन ते जलसंपदा विभागाकडून केलं जातं. आणि जलसंधारण विभाग जो आहे तर हा मृदा आणि जे पावसाचं पाणी पडतं त्यामुळे पाण्याची पातळीवरती कशी येईल यासाठी काम करणारा हे विभाग आहे. ना यासाठी मंजूर निधी जो आहे तर तो 2252 कोटीचा आहे. काम यासाठी पाण्याची साठवण, सिंचन प्रकल्प आणि जमिनीची धूप राखवणे आणि जे काही डोंगराळ किंवा पठार भाग आहे तुम्हाला बघा त्या ठिकाणी नाले वगैरे केलेले आढळतील तुम्हाला, तर हे जे आहेत ना तर हे जलसंधारण विभागामार्फत केलेले असतात. यामध्ये जे आहेत ना तर ते अभियंते, स्थापत्य सहाय्यक, सुपरवायझर आणि बरेचशी गट क आणि गट ड ची विविध पदे आहे. याची जी स्पेशल जाहिरात आहे मी ती बनवलेली आहे, डिटेलमध्ये येण्यातच आहे. याचं देखील पावसाळी अधिवेशनामध्ये जे DGIPR जे आहे तर त्यांनी एक स्पेशल ट्विट केलेलं आहे की एवढ्या एवढ्या जागा येणार आहे. तर अशाच ऑथेंटिक बातम्यासाठी आणि ऑथेंटिक नोटिफिकेशनसाठी आतापासूनच काय करा, सबस्क्राईब करून ठेवा. आता मी तुम्हाला एवढी माहिती एवढ्या विस्तृतपणे आणि चांगल्या सोप्या शब्दात समजावून सांगतो, तर विचार करा मी इंग्रजीचं देखील अशाच पद्धतीने आणि मनोरंजक पद्धतीने, बिलीव्ह मी, माझा जर तुम्ही टेन्स किंवा पार्ट ऑफ स्पीचचा जर एक जरी व्हिडिओ जर पाहिला ना, I promise you, I guarantee you that की तुम्ही दुसऱ्या शिक्षकाकडे पाहणार नाही. हे म्हणजे मी शिकवतो म्हणून नाही, बट मला वाटतं तुम्ही एकदा डेमो चेक करायला पाहिजे. नाव येऊया महाराष्ट्राची लाडकी जी पोलीस भरती आहे ते गृह विभाग. मंजूर निधी 1646 कोटी आहे आणि यामध्ये काम जे आहे तर ते पोलीस दल आणि सुरक्षा व्यवस्था सांभाळणे हे गृह खात्याचं काम आहे. यामध्ये पोलीस शिपाई, PSI आणि जेल गार्ड जी आपण कारागृह भरती आहे म्हणतोय ना, तर ती देखील येणार आहे. नागपूरची 2000 जी रिक्त पदं आहेत, पुणे कारागृहाची देखील 2000 रिक्त पदे आहेत, तर ही भरती जी आहे तर ती लवकर येऊ शकते. पोलीस भरती जी आहे तर ती वेगानं सुरू होणार आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुम्हाला 100% ही जाहिरात दिसणार आहे. नाव न्याय व विधी विभाग. नाव आता प्रत्येक जजला एक लिपिक, एक पर्सनल लिपिक जरी म्हटलं तरीही चालेल, कारण ते त्यांना पाहिजेच आहे. कारण भारतामध्ये इतक्या लाखो करोडो केसेस पडलेल्या आहेत पेंडिंग. बघा, चोरी करायचे 100 तरीके, पकडायचे 101 आणि सुटायचे 102 आहे. आज जर बाबासाहेब जर असते ना तर एवढ्या केसेस आणि त्यांनी जी राज्यघटना ज्या यांनी लिहिली आणि हे जे बाकीच्या लोकांनी त्याची जी उधळण केली ना, हे पाहून त्यांनी खरोखर त्यांचं हृदय पिळवटून गेलं असतं. मी काय विचार करून लोकांसाठी घटना बनवतोय आणि काय या घटनेचा दुरुपयोग करून ज्यांच्याकडे पैसा आहे, या ज्या जाळ्या आहेत ना, हे जे जाळे आहेत ना, जाळ्यामध्ये काय छोटे छोटाले किडे वगैरे अटकतात फक्त, मोठमोठाले बैल कधी अडकत नाही. तर हे जे आहे तर ते काय म्हणता येईल की जे न्याय विभाग आहे तर याला सुदृढ करण्यासाठी लिपिक, टंकलेखक आणि कुठलीही केस असेल तर ती लवकर सॉल्व्ह व्हावी यासाठी काय आहे की थोडंसं फास्ट ट्रॅक ज्या पद्धतीने आहे तर ते ई कोर्ट वगैरे असेल किंवा बाकीच्या ज्या सर्व्हिसेस आहेत किंवा बाकीचं जे कामकाज आहे ते ऑनलाईन करण्यासाठी लिपिक आणि टंकलेखक जे आहे तर ते त्यांच्या भरतीवरती जोर आहे. तसेच मंजूर निधी यांना किती आहे, 1342 कोटीचा आहे. काम जे आहे तर ते कोर्ट आणि कायदेशीर काम असणार आहे. संभाव्य भरती कोर्ट लिपिक याची देखील मी जाहिरात बनवलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. टायपिंगला आतापासूनच तुम्ही प्रॅक्टिस करा, नसेल टायपिंग लावलं तर लावून घ्या. सहाय्यक आणि विधी अधिकारी ही देखील काय असणार आहे यामध्ये पद असणार आहे गट क आणि गट ड ची. दहावा जो आपला विभाग होता आहे तो आहे नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. नागरी पुरवठा हे जे राशन वगैरे जे लोकांना प्रत्येक गावामध्ये जे मिळतं ना, तर हे राशन जे आहे याची साठवण आणि यांची नियंत्रण याच्यासाठी हे विभाग काम करतं. याच्यासाठी मंजूर निधी जो आहे तो 1233 कोटीचा आहे. काम यांचं रेशन आणि ग्राहकांच्या तक्रारी त्यांचं नियोजन करणं हे आहे. संभाव्य भरती यामध्ये पुरवठा निरीक्षक आणि सहाय्यक निरीक्षक ही चांगली पदं आहे, क्रीम लेवलची पदं आहेत. सोबत काही गट क आणि गट ड ची देखील यामध्ये असणार आहे पदं असणार आहे. तर या देखील डिपार्टमेंटच्या भरतीकडे तुम्ही बघू शकता. Again this is too much. Okay, औद्योगिक व उच्च शिक्षण विभाग ITI. ITIच्या आत्ता मागच्या वर्षी जी परीक्षा झाली किंवा जी भरती झाली त्याच्या आता मला वाटतं ॲन्सर शीट आलेल्या आहेत आणि निकाल पण जाहीर झाला असेल किंवा नसेल मला एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण मला वाटतं की ते आहे. यासाठी मंजूर निधी जो आहे तर तो 1199 आहे. बऱ्याचशा ITIची हालत जी आहे तर ती खूप खराब आहे. तालुक्याच्या ठिकाणी ITI असं एक प्रशस्त असं इमारत किंवा स्थळ असायला पाहिजे, यासाठी राज्य शासनानं भरपूर असा निधी दिलेला आहे. प्रत्येक वर्षी हा निधी देण्यात येतो. त्यामधून ITI आणि जे इंजिनिअरिंग कॉलेज असेल, डिप्लोमा कॉलेज असेल, गव्हर्नमेंटचे पॉलिटेक्निक कॉलेज असेल तर त्यांच्यासाठी हा निधी वापरणार आहे. संभाव्य भरती जी आहे तर ती प्राध्यापक आणि प्रशिक्षण अधिकारी ही जी आहे तर ही पोस्ट येणार आहे. सध्या या भरती ज्या आहेत तर त्या झालेल्या आहेत, तर त्यामुळे कदाचित ही भरती 2025 मध्ये येण्याची शक्यता कमी आहे, कारण ऑलरेडी आता ही भरती झालेली आहे आणि त्यामध्ये काही लोकांची वेटिंग लिस्ट पण जाहीर होईल. कदाचित ती वर्ष 6 महिनेसुद्धा व्हॅलिड राहू शकते ती वेटिंग लिस्ट, आणि ती वेटिंग लिस्ट एक्सपायर झाल्यानंतरच मग पुढची भरती काय होत असते, तर त्यामुळे ही देखील आहे. पण जर समजा काही नवीन पदं जर आली तर त्याची देखील भरती होऊ शकते. ठीक आहे, चला पुढचा जो डिपार्टमेंट आहे तो आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. आता यासाठी मंजूर निधी जो आहे ना तर तो 1165 कोटीचा झालेला आहे. यामध्ये शाळा आणि शिक्षक भरती, आत्ताच आपले शिक्षण मंत्री यांनी सांगितलेलं आहे की 10,000 जी पदं आहेत ती आउटसोर्स करणार आहेत आणि कंत्राटी पदावरती भरल्या जाणार आहे. म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये भरपूर अशा जागा आहेत. बघा, या अगोदरचा काळ होता की 12-15 वर्षापूर्वी जर D.Ed वगैरे केलं ना तर लगेच नोकरी लागायची. पण आता मध्यंतरी काय झालं की भरपूर शाळा वगैरे ज्या आहेत तर काय म्हणता येईल की तिथे नोकर भरती झालेली, शिक्षक भरती झालेली नाही. बरेचसे पोरांनी काय झालं की D.Ed कडे कानाडोळा केला, D.Ed B.Ed कडे जे आहेत ना तर तो तेवढा उत्साही वर्ग नाही आहे. आता एक मोठी भरती येणार आहेत आणि त्यात हौसे नवसे गवसे सगळेच्या सगळे लागणार आहेत, भले डोनेशन भरून लागो किंवा कसे लागो. अर्थात आता शिक्षण क्षेत्र म्हटल्यानंतर सर्व मान्य भ्रष्टाचार आहे. जर तुम्हाला जरी कळालं की या या ठिकाणी शाळेमध्ये शिक्षकाची जागा खाली आहे, तर तुमच्या मनात अगोदर पहिला प्रश्न किंवा पहिला विचार हा येतो की यार किती पैसे भरावे लागणार आहे. म्हणजे इथून सुरुवात होते. म्हणजे शिक्षण क्षेत्रामधला जो भ्रष्टाचार आहे ना तर तो सर्वमान्य आहे असं मी कदाचित बोलायला नाही पाहिजे, बट रियालिटी जी आहे ती रियालिटी आहे. फार कमी लोक जे आहेत तर ते याला ॲक्सेप्ट करू शकतात. It's up to you. Now हे शाळा भरती आणि शिक्षक भरती जी आहे तर ती होणार आहे. आताच TET झालेली आहे, टेट पण आहे, TET 2025ची पण येणार आहे, त्याची पण तुम्ही तयारी करा आणि नक्कीच तुम्ही यासाठी देखील पात्र राहू शकता. यामध्ये शिक्षक ZP भरती आणि क्रीडा अधिकारी स्पोर्ट्समधलं जर तुमचं काही असेल कर्तृत्व तर तुम्हाला सिद्ध करण्यासाठी ही भरती तुम्हाला एक चान्स मिळणार आहे. 13वा जो विभाग आहे तो आहे आदिवासी विभाग. यामध्ये 1010 कोटी रुपये जे आहेत तर ते मंजूर झालेले आहेत. आदिवासी पाड्यामध्ये योजना आहे, आदिवासी भागामध्ये आश्रमशाळा असेल किंवा विविध योजना असेल, वसतिगृह असेल, यांच्यासाठी हे डिपार्टमेंट काम करतं. आणि यामध्ये भरती जे आहेत तर ते आश्रमशाळेतील शिक्षक आणि सहाय्यक जे आहेत तर यांच्यासाठी काय होणार आहे, गट क चे आणि गट ड चे देखील काही भरपूर असे चांगले पदं येणार आहे. नाव 14वा जो विभाग आहे तो आहे अल्पसंख्याक विभाग. मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजासाठी हे जे विभाग आहे तर ही योजना बनवत असतं आणि यांच्यासाठी 984 कोटी रुपये जे आहेत तर ते मंजूर झालेले आहे. आणि यामध्ये संभाव्य भरती काय असणार आहे, योजना सहाय्यक, योजना सहाय्यक गट ब गट क चं हे चांगलं पद आहे. आणि सामाजिक कार्यकर्ते MSW ज्यांचं झालेलं असेल त्या विद्यार्थ्यांना यामध्ये खूप चांगला असा काय असणार आहे, चान्स असणार आहे. नाव आता जस्ट अ मिनिट, मी काय करतो, एक फोन जो आहे तर तो फ्लाईट मोडला टाकला मी. ऑल राईट, हां, तर हा एक आपला विभाग आहे. त्याने 15वा जो विभाग आहे तो आहे पर्यावरण आणि हवामान बदल विभाग. यासाठी 728 कोटी जे आहे तर हा निधी मंजूर झालेला आहे. जे काही नैसर्गिक आपत्ती येतात, भूकंप म्हणा, पूर वगैरे येणं किंवा हवामानातील बदल जे आहेत तर याचं योग्य वेळी अलर्ट यावं म्हणून ही यंत्रणा जी आहे तर ही दुरुस्त व्हावी किंवा एक टॉप नॉच क्वालिटीची यंत्रणा असावी यासाठी हा काय आहे एक मोठा निधी दिलेला आहे. यामध्ये प्रदूषण नियंत्रण आहे आणि हवामान निरीक्षण आहे. MIDCच्या संदर्भामधलं हे एक पद आहे. पर्यावरण काय म्हणता येईल की पर्यावरण हवामान याच्यामधलं प्रदूषण नियंत्रण. आता संभाव्य भरती जी आहे तर ती पर्यावरण निरीक्षक आणि प्रयोगशाळा सहाय्यक लॅब अटेंडंट. जर तुमचं BSc झालेलं असेल कुठलंही तर तुम्हाला लॅब अटेंडंट प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून तुम्हाला काय आहे की चांगल्या पदाची इथे चान्सेस आहेत. पर्यावरण निरीक्षक, तसंच जर तुमचं लिपिक झालं असेल, लिपिक हे पद सगळ्या डिपार्टमेंटमध्ये फिट होणार आहे. तर त्यामुळे गट क साठी आणि गट ड साठी तुम्हाला खूप चांगले चान्स आहे. 16वा जो विभाग आहे तो आहे कृषी व पशुसंवर्धन विभाग. कृषी संवर्धन व पशुसंवर्धन विभाग, मंजूर निधी यासाठी 699 कोटी आहे. काम शेती आणि पशुधन याविषयी काम करतं. सगळेच विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत पास होणार आहे का? नाही. तर काही विद्यार्थी जे शेतीविषयक उद्योगधंदे म्हणा किंवा दुग्ध व्यवसाय म्हणा किंवा शेतीशी निगडीत जर काही व्यवसाय करू इच्छित असतील तर त्यांच्यासाठी देखील हे विभाग काय करतं, काम करतं. जसं की दुधाळ जनावरांची योजना, दुधाळ जनावरांची वाटप योजना आहे. त्यामध्ये मला वाटतं काही मुर्गी फार्म झालं किंवा काही बकऱ्यांची योजना आहे, 10+1 बोकड योजना आहे. या योजना यांच्यातर्फे या विभागातर्फे केल्या जातात. आणि कृषीचं जे आहे तर ते सगळंच आहेत, म्हणजे कृषी सहाय्यक असेल आणि पशुधन निरीक्षक असेल, तर ही संभाव्य पदं जी आहेत तर ती यामध्ये येणार आहे. सोबत गट क आणि गट ड ची देखील चांगली पदं येणार आहेत. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये काय आहे की काही जी पदं आहेत तर ती हाय लेवलची जी पदं आहेत ना तर ती MPSC मार्फत भरली जातात. ठीक आहे. जे ब्रिलियंट माइंड आहेत, जे ऑफिसमध्ये टेबलवर बसून त्यांच्या बुद्धीने माइंडने सगळा कारभार लोकांकडून करून घेतील अशी लोकं MPSC मार्फत भरली जातात. बघा, जगातलं सगळ्यात मोठं काम काम करणं नाही, लोकांकडून काम करून घेणं आहे. म्हणून MPSC जे आहे ना तर ती ब्रिलियंट माइंड सर्च करत असते. तुम्ही कुठल्याही विभागामध्ये किंवा कुठलाही माणूस जर तुम्ही पाहिला, कुठलाही अधिकारी, त्यांनी जर सांगितलं की मी MPSCतून लागले, तर तुमचा पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. म्हणजे असं नाही की सरळ सेवेतून आलेले लोक म्हणजे आलेले असतात, पण ठीक आहे, MPSC एक दर्जेदार पद आहे. नंतर मग सरळ सेवा आहे, गट क गट ड, बाकीचे सगळे पद. बघा, सरकारी नोकरी मिळणं म्हणजे इटसेल्फ एक तुम्हाला तुम्ही स्वतः प्रूफ केलेला आहे. खानदानासाठी म्हणा, कुटुंबासाठी म्हणा, तुम्ही काहीतरी या जगात येऊन काहीतरी केलेलं नाही. तर बघा, सगळेच आलेले आहेत, सगळ्यांचा जन्म झाला आणि सगळेच मरणार आहेत, राईट. पण या मध्यंतरीच्या काळामध्ये लोकांसाठी आपण किती चांगलं करू शकतो, लोकांच्या मनावर आपला किती प्रभाव पडू शकतो, याच्यावरच मला वाटतं खरं नाव बसणार आहे. ना व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजच्या जगामध्ये माहिती आपल्याला इतरांच्यापेक्षा अगोदर माहिती मिळणं हा कधी कधी या रेसमध्ये ना तुम्हाला एका प्लस पॉईंट देऊन नक्की जाईल. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, फीडबॅक असेल, काही सजेशन असेल तर नक्की कमेंटमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही मला तुमचं मत कळवू शकता. अनावधानाने जर काही चुकून वगैरे एखादं सेंटेन्स, वाक्य जर बोललं असेल, अधोरेखित करा. मी माझ्या चुका मान्य करायला म्हणजे लाजत नाही. ऑलराईट, चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कुठल्या महाराष्ट्राच्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात नक्की कमेंट करा. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.